कुंभमेळ्यासाठी बचत, नाशिक महापालिकेचा पुष्पोत्सव रद्द. नाशिक महानगरपालिकेने आर्थिक बचत करण्याच्या उद्देशाने यंदाचा वार्षिक पुष्पोत्सव रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. हा उत्सव 7 ते 9 फेब्रुवारी दरम्यान होणार होता, मात्र कुंभमेळ्यासाठी निधी राखून ठेवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी अनावश्यक खर्च टाळण्याच्या दृष्टीने पुष्पोत्सव रद्द करण्याचा आदेश दिला. या उत्सवासाठी सुमारे 47.37 लाख रुपये खर्च अपेक्षित होता. कुंभमेळा हा नाशिकसाठी अत्यंत महत्त्वाचा धार्मिक आणि पर्यटन सोहळा असल्याने त्याच्या तयारीसाठी आर्थिक नियोजन महत्त्वाचे ठरणार आहे. पूर्वीच्या पुष्पोत्सवांमध्ये आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप झाले होते, त्यामुळे अशा प्रकारच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याच्या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आल्याचे सांगितले जात आहे. नागरिकांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया. महापालिकेच्या या निर्णयावर नागरिक आणि प्रशासनात संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. पुष्पोत्सव हा नाशिकच्या पर्यटन आणि सांस्कृतिक वारशाचा एक भाग असल्याने तो रद्द झाल्याने काहींना नाराजी वाटत आहे, तर कुंभमेळ्यासाठी खर्च नियोजन करणे गरजेचे असल्याने काही नागरिकांनी या निर्णयाचे समर्थनही केले आहे. महापालिकेच्या या निर्णयामुळे कुंभमेळ्यासाठी निधी उपलब्ध होणार असला तरी भविष्यात अशा सांस्कृतिक उपक्रमांसाठी शाश्वत उपाययोजना करण्याची गरज असल्याचे जाणकारांचे मत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.